मुलांनो, काल आपण 1 ते 5 पर्यंत पाढे शिकलो. आता आपल्याला मन्या बेचा पाडा म्हणून दाखवणार आहेत. चल मन्या, बेचा पाडा म्हण बरं.
बेचा पाडा.
काय?
बेचा पाडा.
अरे देवा. चल पिंकी, तू बरा आणि बेचा पाडा म्हण.
बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंच 10, बे छे 12, बे सात 14, बे आठ 16, बे नऊ 18, बे दहा 20.
वा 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 वा, छान पिंकी, बस खाली तू आता. श्याम्या, चल आता तू उठ आणि क ख म्हणून दाखव.
मास्तर, माझ्यासोबत एवढी नाइन्साफी कहून. अरे हमें तो आपने ने लूटा, गैरों में कहा दम था, हमारी किश्ती डूबी थी वहां जहाँ पानी ही कम था. वा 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 वा, क्या बात है.
श्याम्या, बैस खाली, काहीच नाही येत तुला. ते सगळं सोडा पोट्यांनो, मला आता हे सांगा की पाऊस कसा पडतो?
मास्तर, जेव्हा ढग रडते ना तेव्हा पाऊस पडतो.
अरे देवा, बैस खाली. अरे झांगडगुत्त्या, तसं नाही पडत पाऊस. समुद्रातल्या पाण्याची बाष्पीभवन होतं, मग ते त्याचे जाऊन ढग बांधतात आणि मग त्याचे ना पाऊस पडतो. समजलं का सगळ्यांना? ज्यांना नसेल समजलं ना ते हात वर करा.
मास्तर, एक प्रश्न आहे.
बोल, काय प्रश्न आहे? असेच आपल्याला हुशार विद्यार्थी पाहिजे प्रश्न विचारणारे. पहा तुम्ही काय करू राहिले. सांग मला, काय प्रश्न आहे तुझा?
मास्तर, भात कधी भेटणार आहे?
अरे खरजुल्या, बैस खाली. शाळेच्यासाठी येतो तू शिकायला?
मास्तर, भात काय साठी शाळेमध्ये येतो मी प्लेट घेऊन आलेलो आहे दप्तरामध्ये. भात कधी भेटणार आहे ते सांगा पहिले.
तुम्हाला तुमच्या आईबाप यासाठी पाठवते का शाळाला?
मास्तर, मी ना गावात हिंडतो म्हणून मला शाळेत पाठी द्या.
अरे पोट्ट्यांनो, शाळा शिक्षणानंतर नोकरीला लागशाल तुम्ही.
मास्तर, मला ना नोकरी नाही लागायचं आहे, मला ना नेता बनायचं आहे आणि नेता ना अनपडच असता कधी पण.
अरे पोट्ट्यांनो, माझ्याकडे पहा.
काहून मास्तर, तुम्ही तोंडातून बेंडकी काढणार आहेत का?
अरे बिगडे लावलात, मी काय जादूगार आहे का तोंडातून बेंडक्या साप काढायला? आता हजेरी घ्यायची सगळ्यांनी, पुढे पहा.
घ्या सर.
विकास.
Yes sir.
याचं ना नावच विकास आहे, याचा डोक्याचा काही विकासच होत नाही. आकाश. Yes sir. याचं ना नावच आकाश आहे, पण राहतो जमिनीवरच. मग काय आबाळावर घर बांधू का? राहुल.
हजर आहे मास्तर.
अय बेन्या, जरा कमी आरड ना, मी काय बाहेर आहे का? Bombal, sorry sorry. Komal.
Yes sir.
ओ सर, मुताला जाऊ का? कोण येतो? अरे पाणी कमी ढोसत जा ना, 5-5 मिनिटांना लगे येते तुला. श्याम्या उठ आणि मला हे सांग की सफरचंद वर फेकल्यावर खाली काय येतं?
सर, सफरचंदाची मर्जी, तुम्हाला काय तकलीफ आहे त्याचीवाली?
अरे बिंडो, गुरुत्वाकर्षणामुळे सफरचंद खाली येतं. न्यूटनना शोध लावला होता गुरुत्वाकर्षणाचा.
सर, पाणी प्यायला जाऊ का?
अरे कळ मारणार शिक, अर्धा घंटा उशीर पाणी पिल्यावर तर मरणार नाही तू. अरे पोट्ट्यांनो, जरा अभ्यासाकडे लक्ष द्या, शाळा शिक्षणानंतर मोठे व्हाल.
सर, मी तर असं ऐकलेलं की शाळा शिकून मोठे होण्यापेक्षा घरदार विकून मोठे व्हा.
अरे दलिंद्र्या, जेव्हा तुझ्या हातात प्रॉपर्टी ना तुझी पिढी भीक मागेल.
सर, तुम्ही आमची तोंडी परीक्षा घेणार होते ना?
यापुढे डोक्यावर पडे राहते का रे? सरला काही ध्यान द्यायची गरज आहे का?
बरं झालं ध्यान दिलं मला. चला पोट्ट्यांनो, सांगा साता पाचे किती?
35.
35.
36. कोण आहे रे ते बेन 36 वालं? आता मला हे सांगा की सूर्य कोणत्या दिशेने उगवतो?
पूर्व दिशेने.
पूर्व दिशेने. अरे वा वा वा, सगळे हुशार झाले वाटतं. वा वा, एकदम उत्तम. उत्तमचा भाऊ अति उत्तम. का रे श्याम्या, सगळ्या प्रश्नांचं उत्तर माहिती का रे तुला?
अरे नाही रे, सरांनी प्रश्न विचारला का फक्त तोंड आलायचं सगळ्यासोबत.
पोट्ट्यांनो, आता मला हे सांगा की सौर ऊर्जा कशापासून बनते?
तू है मेरी किरण किरण.
सूर्यकिरणापासून.
मास्तरड्या, अय मास्तरड्या, मास्तरड्या. काय म्हणतो खरजुल्या? ये इकडे, पुढे पुढे. काय म्हणला खरजुल्या तू? तुला वाटलं काय मला ऐकायला नाही येत? ओ मास्तर, मी एकटा नाही म्हणतो तो तुम्हाला, तो विकास पण म्हणत होता. विक्या, पुढे ये, हरामखोरा.
सर, मी काही नाही म्हणलं.
तो बी म्हणत नव्हता का मास्तरड्या, अय मास्तरड्या? हरामखोरांनो.